नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनला चांगल्या प्रकारचा भाव मिळत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनच्या वाढत्या भावाबद्दल तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती भाव आहे त्याविषयीची सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, सुरू करूया. तर सर्वात अगोदर मित्रांनो, मालेगाव वाशिम बाजार समितीबद्दल माहिती घेऊया. त्यामध्ये आवक झाली आहे 350 क्विंटलची आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर 4550 रुपये एवढा भाव लागलेला आहे जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण भाव हा 4330 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे मीडियम प्रकारचं सोयाबीन जवळपास 4300च्या जवळपास चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण छत्रपती संभाजीनगर बाजार समितीबद्दल माहिती घेऊया. त्यामध्ये फक्त आणि फक्त 3 क्विंटलची आवक झाली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 4301 रुपये आहे, तर सर्वसाधारण भाव हा 4301 रुपये आहे. म्हणजे यामध्ये थोडाफार आवकसुद्धा झालेली नाही आणि वाढसुद्धा झालेली नाही. भाव तेवढ्याला तेवढाच आहे, कोणतं पण सोयाबीन न्या. त्यानंतर मित्रांनो, अमरावती बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर त्यामध्ये आवक झाली आहे 4890 क्विंटलची आणि जास्तीत जास्त भाव हा 4575 रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4537 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे जवळपास 4500 ते 4600च्या जवळपास सोयाबीन चालू आहे आणि मॉइश्चर जर असेल तुमच्या सोयाबीनमध्ये तर 4537 रुपये एवढा भाव लागू शकतो तुम्हाला. नंतर पुढची बाजार समिती परभणी बाजार समिती आहे. तर परभणी बाजार समितीमध्ये आवक झाली आहे 193 क्विंटलची आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 4600 रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4550 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे एक मीडियम प्रकारचं जर मॉइश्चर असेल तुमच्या सोयाबीनमध्ये तर 4550 रुपये एवढा भाव लागू शकतो आणि चांगल्या प्रकारचं सोयाबीन असेल तर 4600 रुपये एवढा भाव लागू शकतो परभणी बाजार समितीमध्ये. नंतर हिंगोली बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर आवक झाली आहे 600 क्विंटलची आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 4610 रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4380 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे 4610 रुपये म्हणजे चांगल्या प्रकारचा भाव लागत आहे मित्रांनो आणि सर्वसाधारण भाव हा 4380 रुपये एवढा लागलेला आहे. जर मॉइश्चर वगैरे असेल तुमच्या सोयाबीनमध्ये तर 4380 रुपये एवढा धरून चला भाव तुमच्या सोयाबीनला, तुम्ही जर हिंगोली जिल्ह्यातून असाल किंवा हिंगोली बाजार समितीमधून. नंतर पुढची बाजार समिती आहे अकोला बाजार समिती. तर यामध्ये 3547 क्विंटलची आवक झाली आहे आणि जास्तीत जास्त भाव हा 4600 रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4475 रुपये एवढा लागलेला आहे. अकोला बाजार समितीमध्ये सुद्धा सोयाबीनला चांगल्या प्रकारची आवक झाली आहे आणि भावसुद्धा चांगल्या प्रकारचा लागत आहे. तर तुम्ही जर अकोला जिल्ह्यातून किंवा अकोला बाजार समितीमधून जवळपासमधून असाल तर तुम्ही अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीन आजच्या तारखेत विकायला आणू शकता. नंतर सर्वात शेवटची बाजार समितीमध्ये जालना बाजार समिती, त्यामध्ये आवक झाली आहे 2213 क्विंटलची आणि जास्तीत जास्त भाव हा 4550 रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4500 रुपये एवढा लागलेला आहे. तर जालना बाजार समितीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा भाव लागत आहे सोयाबीनला. तर तुम्ही देखील जालना बाजार समितीमधून किंवा जवळपासमधून असाल तर 4500 रुपये तुमच्या सोयाबीनला भाव लागू शकतो. तुम्हाला जर विकायचं असेल तर विकू शकता आजच्या तारखेमध्ये. तर असेच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास, बाजारभाव वगैरे पाहिजे असल्यास, त्याचबरोबर पीक विमा वगैरे माहिती पाहिजे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका.